नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व भक्तांचं, बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत असू दे. ठीक आहे मित्रांनो मित्रांनो श्री सद्गुरू संत बाळूमामाचे विजय पारायण आपले संपलेलं आहे. टोटल पंचवीस अध्याय आपण पूर्ण वाचून तुम्हाला दाखवलेले आहेत. माझ्या चॅनलमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकतात नवीन असेल तर. ठीक आहे मित्रांनो, तर विजय पारणाचं आपल्याला संपलेलं आहे. तर आता आपण मित्रांनो एक थोडक्यात बाळूमामाची माहिती बघणार आहोत. ठीक आहे, म्हणजे थोडक्यात कीर्तनच. ठीक आहे, कीर्तनाला आपण चालू करणार आहे, ते सर्वांनी ऐकावे मित्रांनो. ठीक आहे, चला. चांग बरं चांग बरं चांग बरं चांग बरं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग बरं. बाळूमामांचे बालपणाचे जगावेगळेच वागणे होते मित्रांनो. कसे वागणे होते ते मी तुम्हाला सांगत आहे, ते सगळ्यांनी ध्यानात घ्यावे आणि ऐकावे मनापासून. बाळूमामा हे बालपणी जगावेगळेच वागत होते, म्हणून बालपणातले जगावेगळे वागणे सुधारावे म्हणून त्यांना अक्कोळ इथल्या जैन व्यापारी चंद्रलाल शेटजी यांच्याकडे चाकरीला ठेवले. त्यांच्या आईवडिलांनी ठेवले मित्रांनो त्यांना चाकरीला. शेटजी कुटुंबियाकडून जेवणाचे ताट बदलण्याचे निमित्त होऊन बहीण व गंगूबाई हिराप्पा खिल्लारे यांच्याकडे मामा राहू लागले. त्यांचे भाचे बाळूमामांना मामा म्हणत असत. तेव्हापासून भाच्यांचे मामा आणि जगाचे बाळूमामा झाले. तसेच मित्रांनो मित्रांनो आपले बाळूमामा मामा कसे झाले बघा. त्यांचे जे भाचे होते ते त्यांना मामा म्हणायचे आणि भाचे मामा म्हणायचे. नंतर जग, सगळं जग त्यांना मामा म्हणू लागले मित्रांनो. चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, एक त्यांच्यासोबत किस्सा झालेला. ठीक आहे, तर बाळूमामाच्या ऐन दुपारी खोल अवघड विहिरीचे पाणी पाजून दोन साधून तृप्त केले. पाणी पाजून मित्रांनो दोन साधूंना बाळूमामांनी तृप्त केले. त्या साधूंनी बाळूमामांना वाचासिद्धी आणि कार्यसिद्धीचा आशीर्वाद दिला. त्या साधूंनी बाळूमामांना वाचासिद्धी आणि कार्यसिद्धीचा आशीर्वाद दिला. बाळूमामांच्या इच्छेविरुद्ध पण आई वडिलांची आज्ञा पाळण्यासाठी बहीण गंगूबाईची मुलगी सत्यवाबरोबर त्यांचा विवाह केला मित्रांनो. मित्रांनो, सत्यवा ही त्यांच्या बाळूमामाच्या बहिणीची मुलगी, गंगूबाईची मुलगी सत्यवा, तिच्याबरोबर तिचा विवाह केला. दोघेही कुळाचाराप्रमाणे मेंढ्या राखू लागले. त्या दोघांचा फिरता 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 सुरता संसार चालू झाला. ते दोघे पण मेंढ्या राखू लागले. त्या दोघांचा फिरता सुरता संसार चालू झाला मित्रांनो. बकरी चारत असताना अरे बाळू तू गुरु करून घे अशी कोठून तरी मित्रांनो बाळूमामांना आवाज ऐकू आला. जणू काही आकाशवाणीच असेल, आकाशवाणीच झाली. तेव्हा बाळूमामांनी ठरवले की मी भूते म्हणजे तेव्हा बाळूमामांनी ठरवले, मी भूते काढल्याचे पैसे जो कोणी बरोबर सांगेल त्याला मी गुरु करून घेईन. म्हणजे भूते काढल्याचे पैसे जो कोणी बरोबर सांगेल त्याला मी गुरु करून घेईन. काही दिवसांनी शिवारात फिरत असताना मुळे महाराज भेटले व म्हणाले, अरे बाळू, भूत काढलेले एकशे वीस रुपये दे. हे उद्गार ऐकून मामाने गुरु म्हणून मुळे महाराजांच्या पायी धरले. चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं.